राणा दाम्पत्याची भीती वाटतीये आणि त्यामुळे आम्हाला मंचावर जावंच लागेल असं म्हणत आता आमदार bachchu kadu यांनी आमदार ravi rana यांना खोचक टोला लगावलाय. एनडीएतल्या घटक पक्षांना एकाच मंचावर आणून navneet rana यांचा प्रचार करायला लावेल असं आव्हान आमदार ravi rana यांनी दिलेलं होतं आणि यावर bachchu kadu यांनी ही प्रतिक्रिया दिली. भाजपकडून अमरावती लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी navneet rana यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि यावरूनच अमरावतीमध्ये महायुतीतलं राजकारण चांगलंच तापलेलं आहे.
आणि या पुन्हा सांगतो, जेवढे विरोधक NDA मध्ये राहून एनडीएच्या उमेदवाराचा विरोध करताय, मी तुम्हाला सांगतो, मलाही ravi rana म्हणतात, त्यांना एका मंचावर बसून नवनीत राणाचा प्रचार करायला लावील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले म्हणे, बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते, उद्या आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुरसुरा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्यानं आम्हाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागन, प्रचार करावा लागन. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं.